नगर तालुक्यातील डोंगरगणचे उपसरपंच संतोष पटारे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केलाय. मी एकोणीसशे पंच्याण्णवला पहिल्यांदा आमदार झालो तेव्हापासून जनता दरबार घेऊन सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करीत आहे. समोरचा व्यक्ती कोण आहे हे न पाहता मी त्याचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत असतो. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असल्याने मला लबाडी करता येत नाही, म्हणूनच मला जनतेनं पाच वेळा विधानसभेत पाठवलं. जे लबाडी करून गोडगोड बोलताना जे लबाडी करून गोडगोड बोलतात त्यांना जनता लवकरच कंटाळते. राहुरी विधानसभा मतदारसंघाच्या आत्ताच्या लोकप्रतिनिधीने अशीच लबाडी केली आणि आज जनताच त्यांना पाडण्यासाठी आतुर झाली आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून गावागावातील शेकडो तरुण रोज माझ्याकडे येऊन भाजपमध्ये प्रवेश करतायत, कारण त्यांचा विद्यमान लोकप्रतिनिधींकडून विकास कामांच्या बाबतीत भ्रमनिरास झालाय. यावेळी मला राहुरी तालुक्यातून विक्रमी मताधिक्य मिळणारच आहे. त्याबरोबरच आपल्या हक्काच्या नगर तालुक्यानेही भक्कम साथ दिली पाहिजे, असं प्रतिपादन राहुरी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी केलंय. भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या उपस्थितीत नगर तालुक्यातील डोंगरगणचे उपसरपंच संतोष पटारे यांच्यासह डोंगरगण, पिंपळगाव माळवी या गावातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं भाजपात प्रवेश करीत यंदा मतदारसंघात परिवर्तन घडविण्याचा निर्धार व्यक्त केलाय. यावेळी राजू शेटे, बाजीराव भुतकर, मांजरसुंबा गावचे सरपंच जालिंदर कदम, राजेंद्र दारकुंडे, कैलास पटारे, बबनराव पटारे, सदाशिव पवार, शिवाजी साठे, महेश भरडिया, अर्जुन कदम, बाळासाहेब वाघ, बापू तागड, सागर कदम, अशोक मते, कांताबाई भुतकर, आशाबाई कदम, सोपान मते, भाऊ कदम, जयराम कदम, इंद्रभान कदम, एकनाथ गुंड, बापू बेरड, संतोष झिने, वसंत शिंदे, श्रीकांत साठे, सुभाष आढाव, बाजीराव कराळे, अजिंक्य नागवडे, मेजर गुंड आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे कर्डिले म्हणाले, महाविकास आघाडीचे उमेदवार प्राजक्त तनपुरे यांना मतदारांनी गावोगावी अक्षरशः नाकारलंय. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. त्यामुळे विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, युवक, महिला, सरकारी अधिकारी, कर्मचारी यांना फोन करून दम देत दहशत निर्माण करत आहे. मागील वेळी दोन हजार एकोणावीसला लोकांनी भावनिक होऊन आपल्या विरोधात मतदान केलंय. मात्र आता पाच वर्षांनी आपल्या मतदारसंघाचा किती तोटा झाला हे सगळ्यांनाच कळलं. विकासाचा हा अनुशेष भरून काढायचा आहे एवढाच विचार करून मी यावेळी निवडणुकीला उभा राहिलो आहे. मी गरिबीतून वर आलेलो आहे, त्यामुळे कोणाला कधीही दुखवण्याचा माझा स्वभाव नाही. मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. शेतकरी कुटुंबातील असल्यानं दुधाचा व्यवसाय करायचो. मी सगळ्या अधिकाऱ्यांना दुधाचा रतीब घालायचो. त्या माध्यमातून मी गावाची कामं अधिकाऱ्यांना सांगायचो आणि ते देखील काम करायचे, कारण त्यांच्या मनात असायचं काम नाही केलं तर हा उद्या दुधात पाणी घालायचा. दूधवाला म्हणून सगळ्यांशी इतकं जवळचे संबंध तयार झाले की ग्राहक दिवाळीला इतका फराळ द्यायचे की घरी फराळ करायची गरजच पडायची नाही. आम्ही दूधवाले नगरला दूध घालायला गेलो तर अनेकदा ग्राहकांकडून पैसे मिळायचे नाही. त्यामुळे आम्ही शंभर दूधवाल्यांची टोळी तयार केली आणि आमच्या हक्काचे पैसे मिळवायचो. चांगले संघटन केल्यावर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मला लोकांनीच विधानसभेसाठी उभं केलं. मी विजयी देखील झालो आणि तेव्हापासून रात्रंदिवस जनतेच्या सेवेत आहे, असं कर्डिले यांनी म्हटलंय.
का भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केला त्याचा पश्चाताप कधीच तुम्हाला येऊ देणार नाही, याचा विश्वास निश्चितपणे ह्या मिटिंगच्या निमित्ताने देतो. आता आपल्याला सर्व गोष्ट माहिती आहे का आपल्याला माहिती आहे का आता दोन पंच्याण्णवला विधानसभेला मी आमदारकीला नगर नेवाशाच्या मतदारसंघामध्ये उभा राहिलो आणि माझा राजकीय जीवनपट सुद्धा मला असं वाटतं नगर तालुक्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये सांगण्याची आवश्यकता नाही. मी पंच्याण्णवच्या आधी चौऱ्याऐंशी सालापासून आता माझ्या बुऱ्हाणनगर गावचा सरपंच म्हणून मी काम करत होतो आणि मला कधी स्वप्नामध्ये असं वाटलं नाही का मी बुऱ्हाणनगरचा सरपंच होईन आणि सरपंचाचा विधानसभेचा आमदार होईन असं कधीच वाटलं नाही. आणि मी काय आपल्याला माहिती आहे का कुठल्याही प्रकारचं माझे आई वडील कुठं राजकारणामध्ये कुठल्या ग्रामपंचायतचे सदस्य नव्हते, सोसायटीचे सदस्य नव्हते, परंतु तुमच्या सगळ्याच्या कृपेने सगळ्याच्या आशीर्वादाने मला विधानसभेची एकोणीसशे पंच्याण्णवला संधी मिळण्याचं काम झालं.
विधानसभेचा ज्या दिवशी आपण पाहतो नगर नेवाशाच्या मतदारसंघामध्ये मी आमदार झाल्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती का राज्यामध्ये आता आपण पाहिलं का आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार यायचं होतं. त्या काळामध्ये जर सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रातून बेचाळीस आमदार अपक्ष निवडून आले होते आणि राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार स्थापन होण्याचं काम होणार होतं आणि राज्याचं सरकार शिवसेना भारतीय जनता पार्टीचं होत असताना अपक्ष आमदाराची गरज होती, आवश्यकता होती. राज्याचे उपमुख्यमंत्री आपण गोपींदरावजी मुंडे साहेबांनी सांगितलं, कर्डिले साहेब आम्हाला पाठिंबा द्या. आता मी पाठिंबा देत असताना मी आपल्याला काही सांगू इच्छितो का मी कुठल्याच प्रकारची कोणती गोष्ट मागण्याचं काम काय केलं नाही. बेचाळीस आमदारापैकी आपण सांगतो का जवळजवळ चाळीस आमदारांनी एक मागणी केली. कोणी राज्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केली, कोणी राज्यमंत्रीपदाची मागणी केली, कोणी महामंडळाची मागणी केली. परंतु मी काही कुठल्याच प्रकारचा आता ह्या शिवसेना भारतीय जनता पार्टीला काही पदाची कुठल्याच प्रकारची मागणी केली नाही. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का मी एक शेतकरी कुटुंबामध्ये आज सर्वसामान्य आणि विशेष करून नगर तालुक्याच्या जिरायत भागामधून विधानसभेचा आमदार झाल्यानंतर मी एकच मागणी केली. मी आपल्या महा आपण पाहतो का शिवसेनेच्या भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देतो, परंतु माझ्या नगर तालुक्याचा जो जिरायत भाग आहे त्या जिरायत भागाला आपण पाहिलं तर आता आपण मार्च संपल्यानंतर कुठल्या विहिरीला पाणी राहत नाही, बोरला पाणी राहत नाही आणि नगर तालुका जर पाहिलं तर कायमस्वरूपी टँकरच्या माध्यमातून पाणी पिण्याचं काम होतं. आणि मग टँकरची परिस्थिती जर पाहिली तर आपण पाहतो कधी सकाळी येतो, कधी दुपारी येतो, कधी रात्री बारा वाजता येतो, कधी पहाटे चार वाजता येतो. मग आल्यानंतर आमच्या माता भगिनीला पिण्याच्या पाण्यासाठी आपण पाहिलं रात्र रात्रभर जागा राहण्याचं काम करावं लागतं. म्हणून मी आपल्याला महा आपण पाहिलं का आता शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सरकारला एकच मागणी केली, मी आपल्याला बिनशर्त पाठिंबा देतो पण नगर तालुक्याला कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून आपण पाहतो का आता आपला नगर तालुक्याच्या मुळा धरणावरून बुऱ्हानगरच्या नावाने जी काय आपण पाहिली पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर केली आणि चव्वेचाळीस गावाला कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला. तिकडं आपण जर पाहिलं तर आपल्या गुंडेगाव असन, राळेगाव असन, त्या भागाला एकोणीस गावला आपण पाहिलं का कुकडीच्या धरणावरून पिण्याच्या पाण्याची योजना आणण्याचं काम केलं आणि जवळजवळ नगर तालुक्याच्या साठ ते सत्तर गावाला कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम निश्चितपणे केलं. आता काम केल्यानंतर मला दुसऱ्या वेळेला संधी मिळाली, तिसऱ्या वेळेला संधी मिळाली.
आमदार पदाची संधी मिळाली, राज्यमंत्री पदाची सुद्धा संधी तुमच्या सगळ्याच्या कृपेने आशीर्वादाने मिळण्याचं काम झालं. परंतु आपण पाहिलं का आता विधानसभेचा मतदारसंघ आपण पाहिलं काय दोन हजार नऊ ला आपल्याला विधानसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. काही भाग ना आपण श्रीगोंद्यामध्ये गेला, काही पारनेरमध्ये गेला, काही भागात नगर शहरामध्ये गेला आणि काही राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये जाण्याचं काम झालं. मग आपला विधानसभेचा आपण पाहिलं तर मतदारसंघाचे चार तुकडे झाले आणि मग चार तुकडे झाल्यानंतर आपल्या देशाचे जे काय आपण नेते म्हणतो शरदजी पवार साहेबांनी मला लोकसभेच्या दक्षिणी भागाची उमेदवारी देण्याचं काम झालं. लोकसभेच्या दक्षिण भागाची उमेदवारी मिळाली, परंतु काही आपण पाहतो जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी कर्डिले साहेब लोकसभेचा खासदार होऊ नाही म्हणून तिथं आपण पाहतो काँग्रेसचे आमदार राजाभाऊजी राजळेला अपक्ष उभा करण्याचं काम झालं. अपक्ष उभा झाल्यानंतर आपण पाहिलं का माझा लोकसभेला पराभव झाला. लोकसभेला पराभव झाल्यानंतर आता विचार असा केला का आता आपण आता काही थांबण्याची आवश्यकता आहे. त्यावेळेला तुम्हाला सांगतो का पराभव झाल्यानंतर मी आठ दिवस पंधरा दिवस आपण जे काही माझं शांतवन करण्यासाठी काही कार्यकर्ते येत होते आणि आल्यानंतर आता सगळ्यांनी आम्ही ठरवून टाकलं का आता आपण थांबून घेण्याचं काम केलं पाहिजे. कारण कुठल्याच प्रकारचा आपण पाहिलं का आपल्याला हक्काचा मतदारसंघ नव्हता. बुऱ्हाणनगर आपण पाहिलं तर आपण राहुरीच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये गेलो होतं आणि मग आपण जर कदाचित राहुरीच्या विधानसभेच्या मतदारसंघामधून निवडणूक जर लढवली तर आपण पाहिलं का आपले फक्त पंचवीस गावच आपण विधानसभेमध्ये येतात. मग आता पंचवीस गावावर आपण आता विधानसभेची जर कदाचित निवडणूक जर लढवली तर आपण आमदार होऊ का नाही, आपल्याला संधी मिळेल का नाही याची कुठल्याच प्रकारची खात्री नव्हती, विश्वास नव्हता. आणि विश्वास नसल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी सांगितलं कर्डिले साहेब काही जरी झालं तर आपल्याला तो विधानसभेची निवडणूक लढावं लागेल. ते म्हणले आज आपण पाहतो का दोन हजार आपण पाहिलं नऊ पर्यंत जनतेने तुमच्यावर प्रेम केलं, विश्वास दाखवला आणि आता मात्र आम्हाला कुठल्याच प्रकारचं वारूळ सोडून काही चालणार नाही. मग सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव आपण पाहिलं का राहुरीच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवायचा सगळ्या कार्यकर्त्याच्या आग्रहाने निर्णय घेतला आणि ठरवण्याचं काम आपण केलं. आता निवडणूक तर आपण करायची, परंतु आता आपल्याला कोण कोणता पक्षाचा तिकीट देईल असंही आपल्याला खात्री कुठल्याच प्रकारचा विश्वास नव्हता. परंतु राज्याचे नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी सांगितलं, कर्डिले साहेब तुम्ही मला पंच्याण्णव बिनशर्त आपल्याला पाठिंबा दिला मला राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून पदाची संधी मिळण्याचं काम झालं. तुम्ही माझ्याकडे, मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा तिकीट राहुरीच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये देण्याचं काम करतो. फक्त एक दिवसच तुम्हाला सांगतो, माझी भेट झाली पंकजाताई काय कुठला आपण पाहतो का राजकारणामध्ये नव्हत्या. पुण्याला मला बोलून घेतलं, तिथं एक कबर चहा त्यांच्या मुलीच्या घरी पाजला आणि मला सांगितलं, कर्डिले साहेब तुम्ही आता उद्या मुंबईला या, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या, तुम्हाला लगेच त्याच दिवशी पक्षप्रवेश देतो आणि तुम्हाला राहुरीच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये उमेदवारी देण्याचं काम करतोय. आता मला असं काही विश्वास बसत नव्हता का आता ह्या मतदारसंघामध्ये आपण निवडणूक कसा विजय होऊ, कारण पाहिलं तर ऐंशी टक्के आपण राहुरीचा मतदारसंघाच्या आपण मतदाराची संख्या होती. आपली मतदाराची जर पाहिलं तर आपण वीस टक्क्याच्या पेक्षा जास्त काही ना मतदाराची नव्हती. मग आता वीस टक्क्यामध्ये आपण राहुरी विधानसभेचा मतदारसंघामध्ये कसं आमदार होऊ असा माझ्या पुढे प्रश्न निर्माण झाला. परंतु आता पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर आता मला काही ती नाकारता पण येण्याचं होय होत नव्हतं. मग आता विधान राहुरी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवायचा निर्णय झाला आणि निर्णय झाल्यानंतर आपण पाहिलं का राहुरी पाथर्डी मतदारसंघाच्या सगळ्या जनतेने मला असं वाटतं नऊला पाहिलं तर आपण पाहिलं तर समोरच्या उमेदवाराला दोन आकडेच मतं मिळवून देण्याचं काम झालं. त्या काळामध्ये आपण पाहिलं प्रसादजी तनपुरे साहेब आपण निवडणुकीला राष्ट्रवादी कोण उभा होते, तिकडं अपक्ष म्हणून शिवाजीरावजी गाडे पाटील उभा होते. आणि मग आता दोन उमेदवार तिकडं उभा राहिल्यानंतर आपल्या सगळ्या भागाने आपल्याला आपल्या जवळचा हक्काचा आणि आपला जिरायत भागातला आणि आपला घरचा आपल्याला आमदार पाहिजे या भावनेतून आपण पाहतो नगर तालुक्याने पाथर्ड तालुक्याने जवळजवळ मी आपल्याला सांगतो का दोन्ही विरोधी उमेदवाराला दोन आकडी न मतापेक्षा कुठलंच मत काय मिळालं नाही. मग आपण पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आपण पाहत होतो का ज्या दिवशी मतदान झाल्यानंतर आणि मतमोजणी ज्या दिवशी निकाल चालू होतला मतमोजणी सुरू झाली आणि राहुरीच्या मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर आपण आपण चाळीस हजार मतं प्रसादजी तनपुरे साहेबाला मिळाले आणि बेचाळीस हजार मतं आपण शिवाजीरावजी गाडे पाटलाला मिळाले. तर राहुरीच्या मतदारसंघातून मला फक्त अकरा ते साडे अकरा हजार मतं मिळण्याचं काम झालं. मग आता सगळ्या तालुक्यात जिल्हा महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा झाली का आता शिवाजीराव कर्डिले साहेबाचा आता इथं पराभव झाला म्हणून असं घोषित होण्याचं काम सुद्धा झालं होतं. आणि मग आपण पाहिलं का आपलं आता वांबोरीच्या नंतर आपण घाटाच्या वर आपलं मतदान सुरू झालं. मतदान सुरू झाल्यानंतर आपण पाहिलं तर प्रत्यक्ष प्रत्येक
फक्त काय आम्हाला अंगणातून उठून फुफाट्यात नका पाडू.
काय आलंय, कारण जुने माणसं तुमचे, तुमच्या जुन्या माणसाला आम्ही विचारल्याशिवाय काही निर्णय घेणार नाही. फक्त आमचा विचार करीत जा थोडा थोडा. आज आमचे नेते आदरणीय कर्डिले साहेब, तसेच या सभेचे अध्यक्ष सन्माननीय उतकर सर, आमचे ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य आणि आमच्यावर जास्त प्रेम असणारे राहुरीचे आमचे नेते राजूभाऊ शेटे, त्यांचं मी प्रथमतः गावच्या वतीने सरचं स्वागत करतो. माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यात सर्वात प्रथम पहिल्यांदा राजूभाऊ घरी होते, दवाखान्यात बी होते, घरी बी होते. भाऊंचं कायम फोन मला असतो. भाऊ मला म्हणले आपल्याला इकडे जायचंय. भाऊंना सुद्धा कळालं नाही मी केव्हा गेलो कधी आलो. भाऊंना मी फोन केला, भाऊ म्हणले कर तुम्ही कधी आले? म्हणलं मी लय दोन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले. एवढंच बोलून थांबतो साहेब. फक्त काय आम्हाला अंगणातून उठून फुफाट्यात पाडू नका. मारुतीच्या मंदिराकडे तोंड आहे, एक दोनच मिनिटं झाले, प्राजक्त तनपुरेंचा फोन आहे, उचलीतच नाही. दोनच मिनिटं आले, दोनच लय मिनिटं नाही आले, दोनच. फक्त काय आमची द-, दशा करू नका, आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्या मागे राहू. एवढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.